कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
इकडे ये एक मिनिट. मला सांग, असं का वागतेस माझ्याशी? हा,
मी काय केलंय मालक सर?
हेच हेच मी म्हणतोय. हे काय लावलंय मालक सर मालक सर, 2 दिवसापासून बघतोय.
माझ्यासाठी तुम्ही माझे मालक आणि मी तुमची नोकर. मग आता मालकाला मालक नाही म्हणणार तर काय म्हणणार मालक सर?
अरे मी काय फक्त तुझा मालक आहे का paaru? आणि मी तुला कधी असं नोकरासारखं वागवलंय का? का मी तुझ्याशी असं मालका मालकासारखं वागलोय? paaru, आपण चांगले मित्र आहोत ना आधी, आणि किती काय काय गोष्टी केल्यात आपण एकत्र. तू आणि असं मध्येच असं विचित्र वागतेस, मला काही टोटलच लागत नाही paaru. प्लीज प्लीज हे थांबव सगळं आणि आधीसारखं वाग. हे बघ, माझ्या वागण्यात काही बदल झालाय का? मग तू का असं बदलल्यासारखी वागतेस?
माणूस बदलतो मालक सर.
अरे
तोंडावर एक आणि मागं एक बोलत असतात.
अगं पण मी तुझ्या तोंडावरही तेच बोलतो आणि मागेही तेच बोलतो आणि तसंच वागतो. मग माझ्यात काही बदल झालाय का?
आता मी काय सांगणार ना तुमच्यामध्ये काय बदल झालाय काय नाही झालाय. तुमचं तुम्ही वळखा.
अगं paaru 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 ऐक, हे बघ, असं समज की मला ओळखता येत नाहीये, तर तू मला सांग समजून प्लीज.
मी कशापायी सांगू सर? म्हणजे आता बघा तुम्हीच, आता आपल्या कामाच्या व्यापामध्ये नाही लक्षात राहत की एखाद्याच्या
काय?
की आपण काय वागलोय, आपण कुणाला काही बोललोय का, आपल्या तोंडून एखादा वाईट शब्द निघालाय का जेणेकरून समोरच्याला काही त्रास झालाय का, हे नाही लक्षात राहत ना.
ऐक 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 ऐक, मला ही कोळी सोडवत बसायची नाहीये. तू प्लीज जे काय आहे ते मला स्पष्टपणे सांग.
अनुष्का मॅडम आल्या.
अनुष्का? paaru paaru यार, मी काय असं चुकीचं वागलोय? अशी का वागते ही?
मूर्ख माणसा, तुला तुझं दिलेलं काम करायचं सोडून तू इथे काय करतोयस?
मॅडम, इथं आजूबाजूला माणसं आहेत, इथं काम करणं शक्य नाही.
ते काम इथे करायची काहीच गरज नाहीये. आज रात्री आम्ही सगळे एका फार्म हाऊसवर थांबणार आहोत. त्याचा ॲड्रेस मी तुला पाठवतेच. तू तिथे आदित्यचा काटा काढ. उद्याचा सूर्योदय त्याने बघता कामा नये. अशी संधी परत परत मिळत नाही.
होय मॅडम, तुम्ही बिनधास्त राहा.
मी बिनधास्तच आहे. आणि हो, माझ्यावर पण वार करायचा आहे तुला.
काय?
हळू.
तुमच्या पण?
हो, माझ्यावर पण.
त्या अहिल्याला डाऊट येता कामा नये ना. आणि तोंडावर वगैरे वार करू नकोस ना, हातावर कर, एखादा कट वगैरे दिलास तरी चालेल. आणि कोणी मध्ये आलं तर तुला माहितीच आहे काय करायचं ते.
होय मॅडम.
आता तोंड काय बघत बसलायस, निघ.
होय, तुमचं काम झालंच म्हणून समजा.
Anushka madam.
Paaru,
Ahilya, aditya सोबत बोलणं झालं माझं. प्रवास एकदम मस्त झालाय त्यांचा. देवदर्शनासाठी थांबलेत आता, थोड्या वेळाने पोहोचतील फार्म हाऊसवरती.
मुलं अशी एकटी प्रवासाला गेली की जरा मनात धाकधूक राहतेच नाही?
आहे का आता? अगं तूच तर म्हणाली होतीस ना मुलांना आता त्यांचं त्यांचं बघू दे.
हो म्हणाले होते, पण शेवटी आईचं मन आहे ते shrikant, ते शांत बसेल का?
फक्त आईच ना.
काय रे shrikant तू?
वहिनी, तुम्ही ते सावित्रीला.
काय दामिनी, तर महत्वाचं बोलतोय ना.
ओ सॉरी, बोला.
अहिल्या चेष्टेचं जाऊ दे, मला खरं कारण सांग, तू aditya बरोबर का नाही गेलीस?
खरं म्हणजे जे आहे ते खरंच कारण सांगितलं मी.
अहिल्या, तुझं मन ओळखू शकतो मी, तुला माहिती आहे.
बापरे, या वयात सुद्धा यांचं गोलगोल संपतच नाहीये. आणि आमचे हे.
तुझ्या मनात नक्की काहीतरी वेगळं चालू आहे.
shrikant, माझ्या मनात जरा काही वेगळं चाललेलं असलं की तुला लगेच कळतं ना रे.
सांग आता.
ऍक्च्युली गुरुजी तीर्थयात्रेहून परत आलेत आणि माझ्या मनात होतं की aditya आणि अनुष्काची पत्रिका त्यांना दाखवावी आणि त्यांच्या लग्नाचा मुहूर्त काढून घ्यावा.
हा
वहिनी, पण मी नाही नाही, महत्वाचंच बोलतेय मी. अनुष्काची पत्रिका कुठे आहे?
अनुष्काने आधीच तिच्या मामीकडून पत्रिका मागवून घेतली आहे. आणि तसंही गुरुजी म्हणालेच आहेत ना की आदित्यची बायको ही त्याच्या आयुष्यात भाग्योदय घेऊन येणारी असेल, त्यामुळे तशी काळजी नाहीये मला. shrikant, तू मुलांना देवळात अभिषेक करायला सांगितलंस ना?
म्हणजे काय सांगितलंय.
माझी भाची या घरात आली असती तर आदित्यचं भाग्योदय घेऊन आली असती. ही अनुष्का मला जरा आगाऊच वाटते, तुम्हाला पण वाटते ना?
अरे ह्याच्यात तर फक्त 20,000 आहेत, आणखी पैसे आणायचे कुठून? आणि पारूच्या लग्नाला पण लागणार.
आणि तुला जर तुझी मुलगी जिवंत हवी असेल तर महाकालाला प्रसन्न करावं लागेल.
पण पूजा नाही केली, पारूच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर लग्न तरी कसं होणार? नाही नाही, मला काही करून पैशाची सोय करावी लागल आणि हे पूजा करावीच लागल. एक बाप म्हणून मी माझ्या पोरीच्या लग्न करता काहीच तडजोड करू शकत नाही. मला बाप म्हणून जगायचा काही अधिकारच नाही. सुमन, मला माफ करा, एक बाप म्हणून मी हारलो ग.
मामा.
अरे pritam बाबा, या ना, या या ना बाई साहेब, बसा बसा.
नाही ठीक आहे.
नाही नाही ठीक आहे. मारुती मामा, मला सांगा सगळं नीट आहे ना?
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.